कोणत्याही औषध किंवा केमिकलचा वापर न करता उंदीर कायमचे घालवण्यासाठी आज मी तुमच्यासोबत असा काही एक घरगुती पॉवरफुल उपाय शेअर करणार आहे, ज्यामध्ये तुम्हाला 100% रिझल्ट मिळेल आणि न मारता उंदीर घरातून पळून जातील. कारण की उंदीर मारण्याचं औषध ठेवलं की इकडे तिकडे जाऊन ते कोपऱ्यामध्ये मरतात, घाण वास सुटतो, तेव्हा लक्षात येतं इथे उंदीर मेलेला आहे आणि परत ती साफसफाई करायचं म्हणलं की काम वाढतं आणि खूप जास्त रोगराई पसरण्याची देखील शक्यता असते. त्यामुळे कधीही घरातून उंदीर आपोआप जातील हाच पर्याय चांगला. तर नक्कीच तुम्हाला देखील अगदी कायमची उंदरांपासून सुटका मिळेल. फक्त व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, स्टेप बाय स्टेप फॉलो करा आणि आवडल्यास मित्रपरिवारासोबत शेअर करा. यासाठी आपल्याला इथे लागणार आहे पीठ. इथे तुम्ही कोणतंही पीठ घेऊ शकता, ज्वारीचं, बाजरीचं, बेसन पीठ किंवा इतर कोणतं खराब जरी पीठ असेल तरी चालेल. 2 चमचे मी इथे पीठ घेतलेलं आहे. त्यानंतर आपल्याला यामध्ये टाकायचं आहे पाणी आणि याचा आपल्याला पातळ मिश्रण तयार करायचं आहे. जसं की आपल्या सर्वांनाच माहीत आहे, घरामध्ये उंदीर झाले की त्यांना घालवणं खूप अवघड असतं. घरामध्ये खूप जास्त घाण वास येतो, अन्न पदार्थात पडण्याची भीती असते, विषबाधा होऊ शकते. त्याचसोबत अगदी त्यांचं जे औषध असतं मारण्यासाठीचं, जे की प्रभावशाली असतं, पण घरामध्ये जर लहान मुलं असतील तर अगदी भीती असते की मुलं ती खाणार तर नाही, हात तर नाही लावणार. त्यामुळे आपण उंदीर मारण्यासाठी चिमटा किंवा इतर काही असे पर्याय शोधतो ज्यामध्ये अजूनच प्रॉब्लेम्स होतात, जास्तच आपल्याला त्यामध्ये किचकट असं पूर्ण वेळ द्यावा लागतो. त्यामुळे हा उपाय तुमच्यासाठी खूप फायदेशीर ठरणार आहे. आणि यासाठी बघा अगदी मोजक्या घरातीलच वस्तू लागणार आहेत आणि इथे आपण सर्व घरातील वस्तूंचा वापर करून एक बेसिक आपण केमिकल रिॲक्शन तयार करणार आहोत, ज्यामुळे घरातून उंदीर कायमचे निघून जातात. तर आता बघा यामध्ये मी अजून थोडंसं पाणी टाकलेलं आहे. चांगलंच पातळ मिश्रण आपल्याला हे करायचं आहे. उंदरांना आकर्षित करण्यासाठी आपण इथे पिठाचा वापर केलेला आहे, जेणेकरून याच्या वासाने लवकर उंदीर याच्याकडे येतील. तर आता बघा हे छान असं पातळ मिश्रण झालं की आपण यामध्ये बाकी दुसऱ्या गोष्टी ॲड करणार आहोत. त्यातली पहिली गोष्ट म्हणजे तंबाखू. जर तुमच्याकडे तंबाखू नसेल तर तुम्ही इथे तुरटी वापरू शकता, पण नक्की तुरटी किंवा तंबाखू दोन्हीपैकी एक गोष्ट वापरा. आणि इथे अजिबात मी तंबाखूला प्रमोट करत नाही, तंबाखू खूप जास्त हानिकारक असते. अगदी बघू शकता आपण उंदीर घालवण्यासाठी याचा वापर करत आहोत, म्हणजे किती याचे साईड इफेक्ट आहेत. बरेच जण खातात, जे की खाल्लं नाही पाहिजे. तर इथे मोकळी तंबाखू मी अशी बारीक करून यामध्ये टाकलेली आहे, थोडीशीच टाकायची आणि त्यानंतर याला व्यवस्थित मिक्स करायचं. आता यानंतर टाकायचा एक मोठा चमचा खायचा सोडा. खायचा सोडा एक मोठा चमचा नक्की टाकायचा आहे, असं नाही की थोडा कमी टाका, अजिबात नाही. यामध्ये रिॲक्शन तयार होण्यासाठी खायचा सोडा भरपूर टाकला पाहिजे. बेकिंग पावडर वापरायचं नाही. तुमच्याकडे जर इनो एक्सपायर झालेला असेल तर तो देखील तुम्ही वापरू शकता किंवा खायचा सोडा भरपूर दिवसाचा आहे ते देखील टाकला तरी चालेल. आता आपण या सर्व गोष्टी व्यवस्थित मिक्स केलेल्या आहेत. यानंतर आपल्याला इथे टाकायचं आहे मीठ. चांगलं 2 मोठे चमचे मी मीठ यामध्ये टाकणार आहे. तर बघू शकता मीठ देखील आपल्याला असं भरपूर यामध्ये टाकायचं आहे. त्यानंतर आपण याला देखील मिक्स करणार आहोत. आणि हो, तुम्ही हा व्हिडिओ कोणत्या गावातून किंवा शहरातून बघत आहात ते मला कॉमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा, जेणेकरून माझा व्हिडिओ कुठे कुठे पोहोचला मला ते कळेल. आणि त्याचसोबत तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओ कोणत्या टॉपिकवर हवा आहे ते देखील मला कॉमेंट बॉक्समध्ये सांगा, म्हणजे लवकरात लवकर मी त्यावरती व्हिडिओ बनवेल. तर आता बघा हे देखील आपण मिक्स केलेलं आहे. तर जसं आपण यामध्ये खायचा सोडा आणि बाकी गोष्टी टाकल्या की यामध्ये हे असं फसफसल्यासारखं होतं, थोडं फुगल्यासारखं होतं आणि रिॲक्शन व्हायला सुरुवात देखील झालेली आहे. यानंतर आपल्याला इथे लागणार आहे मिरची. तर हिरवी तिखट मिरची मी इथे घेतलेली आहे आणि जर तिखट नसेल तर 2-3 अजून वापरा किंवा लाल मिरची पावडर मिरची असं जरी तुम्ही यामध्ये टाकलं तरी चालेल. तिखट आपल्याला असा पदार्थ एखादा वापरायचा आहे, तुमच्याकडे जर एखादा खराब झालेला मसाला असेल तर तो देखील तुम्ही टाकू शकता. आता बघा ही मिरची बारीक कट करून आपल्याला यामध्ये टाकायची आहे. अगदी जसं पावडर असेल मिरचीचं तर 1 चमचा यामध्ये टाका, पुरेसं होईल. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे बघा घरगुती उपाय तर प्रभावशाली ठरतातच, पण घराची स्वच्छता ठेवणं देखील तेवढंच गरजेचं आहे. अडगळीच्या ठिकाणी साफसफाई ठेवा, कारण की तिथे पिल्ले उंदीर देतात आणि दिवसेंदिवस त्यांची जी संख्या आहे ती वाढत जाते. त्यामुळे स्वच्छतेची काळजी घ्या. कुठे गावाला बाहेर जाताना हा उपाय नक्की घरामध्ये करा. एरवी तर करायचाच आहे, कधी कुठे कसं वापरायचं ते आपण बघणारच आहोत, पण विशेष करून गावाला जाताना देखील हा उपाय करा. म्हणजे 10-15 दिवसासाठी कुठे जात असाल तर, म्हणजे परत जेव्हा तुम्ही येताल तर तुमच्या घरामध्ये कॉक्रोच, झुरळ असं काहीही तुम्हाला दिसणार नाही. आणि त्यानंतर आपल्याला यामध्ये टाकायची आहे थोडीशी चहा पावडर. इथे फक्त आपण उंदरांना आकर्षित करण्यासाठी थोडी चहा पावडर टाकलेली आहे किंवा एखादा गोड पदार्थ देखील तुम्ही यामध्ये टाकू शकता, जसं की बिस्किट किंवा साखर असं काही थोडंसं यामध्ये जरी टाकलं तरी चालेल. म्हणजे आपला उद्देश आहे की लवकरात लवकर उंदरांनी याला खावं. आता यानंतर बघा आपल्याला काय करायचं आहे, ही जी पेस्ट आहे ना आपण पातळ मुद्दाम ठेवलेली आहे, जेणेकरून घट्ट होणार नाही, लवकर वाळणार नाही. आणि त्यानंतर आपल्याला घ्यायचा आहे पेपर आणि पेपरवरती अशा प्रकारे ही पेस्ट आपण पसरवून घेणार आहोत. तुम्ही पाहिलं असेल घरामध्ये काही एखादी पुस्तकं असं काही ठेवलेलं असलं डॉक्युमेंट तर लगेचच उंदीर ते खायला सुरू करतात, कुरतडतात आणि खराब करतात. तर तसंच आपल्याला इथे देखील या पेपरमुळे फायदा होणार आहे म्हणू शकता. आणि पेस्ट देखील एखादं भांडं भरवण्यापेक्षा इतर कोणत्या दुसऱ्या प्लेटमध्ये ठेवण्यापेक्षा पेपरवरती ठेवली तर अजूनच चांगलं, आपलं काम देखील सोपं होईल आणि लवकर आपल्याला रिझल्ट मिळेल. कारण की जेवढ्या लवकर उंदीर याला खातील तेवढ्या लवकर आपल्याला फायदा होणार आहे. जसं की तुम्ही पाहिलं भरपूर मीठ, खायचा सोडा आपण यामध्ये टाकलेला आहे. तर उंदीर जेव्हा याला खातात त्यावेळेस त्यांच्या शरीरामध्ये एक रिॲक्शन तयार होतं, ज्यामुळे त्यांना श्वास घ्यायला त्रास होतो, एक प्रकारे जसं अस्वस्थ झाल्यासारखं होतं, घाबरल्यासारखं होतं आणि यामुळेच आपल्या घरातून उंदीर घालवण्यासाठी आपल्याला मदत होते. पण त्या अगोदर बघा याला कधी कुठे ठेवायचं ते खूप महत्त्वाचं आहे, कारण की योग्य ठिकाणी ठेवलं नाही तर उंदीर खाणार नाहीत आणि फायदा देखील होणार नाही. त्यानंतर आता पेस्ट थोडीशी शिल्लक राहिलेली आहे, तर इथे मी असे छोटे छोटे पेपरचे तुकडे केलेले आहेत. तुमचं घर खूप मोठं असेल, दुकान असेल तर त्यानुसार तुम्हाला हे तयार करायचं आहे कमी जास्त. आणि त्यानंतर अशा प्रकारे पूर्ण जसं खूप उंदीर असतील तर तुम्ही याला थोडंसं जास्त क्वांटिटीमध्ये बनवा आणि अगदी एक दोनच उंदीर त्रास देत आहेत तर एवढं पुरेसं होतं. तर आता बघा इथे आपण कागदावरती देखील थोडी थोडी अशी पेस्ट ही टाकलेली आहे आणि आता याला कुठे ठेवायचं ते बघूयात. आणि एकतर संध्याकाळी झोपण्या अगोदर ठेवलं तर अजूनच चांगलं, म्हणजे रात्रीत कसं उंदीर अगदी बाहेर येतात, सर्व शांतता असते, कचरा असतो, कचऱ्यामधील काही खाण्यापिण्याच्या गोष्टी भेटतात का म्हणून, आणि त्यावेळेस ते याला नक्की खातील. त्यामुळे झोपण्या अगोदर हे करा, दिवसभरात तुम्हाला काही उंदीर दिसणार नाहीत आणि याचा फायदाही होणार नाही. त्यासोबत कुठे गावाला जात असाल तर त्यावेळेस देखील घरामध्ये हे ठेवा. बाहेर ओपन एरिया असेल तर त्या ठिकाणी देखील तुम्ही ठेवू शकता, पण मी गॅसच्या शेगडीखाली ठेवलेलं आहे कारण की किचन ओट्यावरती काही ना काही त्यांना खायला भेटेल म्हणून ते इथे येतातच. त्यामुळे तुम्ही पण अशा प्रकारे योग्य ठिकाणी ठेवा जेणेकरून हे लवकरात लवकर उंदीर खातील आणि आपल्या घरातून कायमचे पळून जातील. परत उंदीर होऊ नयेत म्हणून सांगितलेल्या गोष्टींची काळजी घ्या. आणि हो, व्हिडिओ थोडासा जरी आवडला असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा. चॅनलवरती नवीन असाल सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.